जनतेने निवडणूक हाती घेतल्याने आपला विजय निश्चित - जयश्रीताई शेळके. धामणगाव बढेमध्ये रेकॉर्ड ब्रेक मशालीची प्रचार रॅली. निवडणूक म्हटली की रुसवे फुगवे, हेवेदावे येतातच. मात्र पहिल्यांदाच या निवडणुकीत अशी कुठलीच आडकाठी दिसून येत नाही. बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये जनतेनेच ही निवडणूक हाती घेतल्याचा प्रत्यय येत आहे. गावागावामध्ये प्रचार रॅली निघते. तिथे मायमाउल्या, हक्काचे भाऊ आणि तरुणांचा प्रचारात त्यामुळे प्रतिस्पर्ध्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. दडपशाही आणि दादागिरीला न जुमानता स्वतः मायबाप जनता प्रचारामध्ये सामील होत असल्याचे चित्र सर्वत्र दिसून येत असल्याने या मिळणाऱ्या प्रेमामुळे भारावून गेल्याचे उद्गार बुलढाणा विधानसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार जयश्रीताई शेळके यांनी धामणगाव बढे येथे काढले.